या माणसाने त्याच्या वयाच्या पंधराव्या वर्षी स्विमिंगचे सर्वच्या सर्व रेकॉर्ड मोडून टाकले होते. याचं नाव आहे Michele phelp. हे अमेरिकेचे एक असे स्विमर आहेत ज्यांच्या एकट्याच्या नावावर ऑलिम्पिकचे तब्बल अठ्ठावीस मेडल आहेत. त्यातले तेवीस मेडल्स तर गोल्ड मेडल्स आहेत. फेल्प्सना लहानपणापासूनच एक दुर्मिळ आजार होता, ज्याचं नाव होतं हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर, ज्यामुळे ते कोणत्याही कामावर जास्त फोकस राहू शकत नव्हते. ज्यामुळे त्यांच्या आईने त्यांना सुचवलं की त्यांनी swimming स्पोर्ट्सवर लक्ष केंद्रित करायला हवं, ज्यामुळे ते त्यांच्या एनर्जी आणि फोकसला एकसूत्र करू शकतात. आणि मग दोन हजार आठच्या ऑलिम्पिकमध्ये Michele phelp एक असे खेळाडू बनले ज्यांनी एकाच ऑलिम्पिकमध्ये आठ गोल्ड मेडल पटकावले आणि या वर्ल्ड रेकॉर्डला आजपर्यंत कोणीही मोडू शकलेलं नाही. असं तर Michele phelp दोन हजार सोळा साली निवृत्त झाले. असे तर ते खूप मोठे ॲथलीट होते. त्यांचा लास्ट वर्ल्ड रेकॉर्ड दोन हजार तेवीस साली लिओन मर्चंट नावाच्या एका खेळाडूने ब्रेक केला. मजेची गोष्ट म्हणजे लिओन मर्चंटचे जे कोच आहेत हे तेच सेम कोच आहेत ज्यांनी मायकल फिलिप्स यांना सुद्धा गायडन्स केलं होतं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे भारताकडे टोटल दहा गोल्ड मेडल आहेत आणि Michele phelp यांच्या एकट्याकडे तब्बल तेवीस गोल्ड मेडल आहेत.